Bollywood मधील तो हटके हिरो, ज्याने आपल्या अनोख्या अभिनयाने आणि स्टाईलने सिने रसिकांच्या मनात घर केलं, तो म्हणजे अभय देओल. जिंदगी ना मिलेगी दोबारा मधला अर्जुन, देव डी मधला बिनधास्त देव किंवा रांझणा मधला प्रेमळ कुंदन, अभयने प्रत्येक भूमिकेत स्वतःची जादू पेरली. पण गेल्या काही काळापासून हा स्टार मोठ्या पडद्यापासून लांब आहे. तरीही अभय चर्चेत आहे आणि यावेळी कारण आहे त्याचा एक धमाकेदार व्हायरल व्हिडिओ. होय, आपला लाडका अभय देओल आता डीजे बनलाय आणि त्याने गुरुग्रामच्या नाईट क्लबमध्ये अशी काही धूम केली आहे की सोशल मीडियावर त्याचीच हवा आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुग्राम मधील एका नाईट क्लबमध्ये अभय देओलने डीजे बूथवर ताबा मिळवला आणि उपस्थितांची रात्र अविस्मरणीय बनवली. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओत अभय ट्रॅक्स मिक्स करताना, सिगरेट ओढताना आणि त्याच्या सिग्नेचर बिनधास्त स्टाईल मध्ये थिरकताना दिसतोय. त्याचा हा कूल अंदाज पाहून चाहते कम्युनिटी नेटकऱ्यांना तो इतका आवडला की त्यांनी कमेंट्सचा पाऊस पाडला. एकाने तर लिहिलं, देओल मधील डी म्हणजे डीजेच ना, तर दुसऱ्याने मजेशीर कमेंट केली, लॉर्ड डीजे बॉबीचा हा शिष्य आहे, सर्वोत्तम गुरुकडून धडे घेतलेत. हो, तुम्हाला आठवतंय का, दोन हजार सोळा मध्ये बॉबी देओलनेही दिल्लीच्या एका क्लबमध्ये डीजे म्हणून धमाल उडवली होती. आता अभयनेही हाच वारसा पुढे नेला आहे. अभय देओलचा हा डीजे अवतार म्हणजे काही पैसे कमवण्याचा स्टंट नाही, तर त्याच्या संगीतावरील प्रेमाची झलक आहे. त्याच्या या नव्या टॅलेंटने चाहत्यांना पुन्हा एकदा त्याच्यावर भाळायला भाग पाडलं. सोशल मीडियावर त्याच्या व्हिडिओवर लाईक्स आणि शेअर्सचा पूर आलाय. खरं तर अभयने स्वतः हा व्हिडिओ त्याच्या सोशल हँडलरवर शेअर केला नाही, तर त्याच्या फॅन्सनी ही कमतरता भरून काढली. प्रत्येक जण त्याच्या या नव्या अंदाजाचं कौतुक करतोय. अभय देओल म्हणजे Bollywood मधील तो अभिनेता जो नेहमीच वेगळ्या वाटेवर चालतो. शांघाय मधील त्याची दमदार भूमिका असो किंवा ट्रायल बॉय फरार ही नेटफ्लिक्स सिरीज, अभयने नेहमीच दर्जेदार आणि अर्थपूर्ण काम निवडलं. त्याच्या अभिनयात एक वेगळीच ताकद आहे जी प्रेक्षकांना खिळवून ठेवते. पण त्याच्या या डीजे अवताराने त्याच्या चाहत्यांना नवं सरप्राईज दिलं आहे. मोठ्या पडद्यावर त्याला पुन्हा पाहण्यासाठी सगळेच उत्सुक आहेत, पण तोपर्यंत त्याचा हा व्हायरल व्हिडिओ नक्कीच त्याच्या फॅन्सना खुश ठेवेल. अभय आणि बॉबी देओल यांनी डीजे बूथवर जे कमाल केलं त्यावरून एक गोष्ट स्पष्ट आहे, देओल कुटुंबात संगीत आणि स्टाईल यांचा जणू जन्मजात संगम आहे. अभयचा हा व्हायरल व्हिडिओ पाहून चाहत्यांना आता प्रश्न पडलाय, पुढे काय? अभय पुन्हा मोठ्या पडद्यावर धमाल उडवणार की डीजे म्हणून आणखी क्लब्स गाजवणार? काहीही असलं तरी अभय देओल हा नेहमीच आपल्या हटके अंदाजाने सगळ्यांची मनं जिंकत राहणार हे नक्की. तुम्हाला अभयचा हा डीजे अवतार कसा वाटला आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.